हाय, कसे आहात सर्व? मस्त ना? मी पण. तर तुम्ही पण पावभाजी करताना अशा चुका केल्यात का, ज्या की मी केल्यात त्या? तर चला बघूया मी आत्तापर्यंत काय काय चुका करत होते पावभाजीमध्ये. आणि अशा प्रकारे तुमची पण पावभाजी बनायला पाहिजे असं वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास. फटाफट आता मी भाज्या कुकरला लावून घेते. हा भिजवलेला वाटाणा आहे. वाटाणा आणि भात मी कुकरला लावलेला आहे, कारण आम्हाला भात आवडतो पावभाजीसोबत म्हणून. छोट्या कुकरमध्ये मी फ्लॉवर, बटाटा आणि सिमला मिरची शिजायला घातली आहे. तर इथे मी कांदा परतते आहे. कांदा परतून झाल्यानंतर मी इथे टोमॅटो आणि मिरचीची ग्रेव्ही करून घेतलेली आहे. आणि कांदा हा गुलाबी रंगावर परतला की आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची 2 चमचे आणि ते छान असं परतून घ्यायचं. आणि एक छोटा टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे, तो पण याच्यामध्ये मी परतून घेते. ते परतल्यानंतर मी इथे ग्रेव्ही पण जी केली होती टोमॅटोची आणि मिरचीची, तर ती पण त्याच्यामध्ये टाकून छान अशी परतून घ्यायची तेल सुटेपर्यंत. छान असं तेल सुटलं, 2 मिनटं परतून आपल्याला त्याच्यामध्ये मिरची पावडर आणि पावभाजी मसाला, एकदम सिम्पल आहे पण खूप चविष्ट बनते. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा पावभाजी, तुम्हाला पण खूप आवडेल. आणि एकदम आपण जी ठेल्यावर जाऊन खातो ना सेम तशी टेस्ट येते, जास्त काही मसाले वापरलेले नाही आहेत. आणि याच्यामध्ये असं मस्तपैकी मी मिरची पावडर आणि पावभाजी मसाला टाकून छान असं परतून घेतलेलं आहे. आता त्यालासुद्धा छान तेल सुटेपर्यंत, मसाल्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं. तर मी काय चुका करत होते पावभाजी बनवताना, मी ना कांद्याची आणि टोमॅटोची ग्रेव्ही करून खूपदा टाकायचे. हे पण मी यूट्यूबवरच पाहिलेलं होतं. पण असं झालं की त्याच्याने चव यायची, पण जी ऑथेंटिक चव आहे पावभाजीची जी आपण ठेल्यावर खातो ती चव त्याला कधीच आलेली नाही आहे. तर इथे मी मीठ पण टाकून घेतलेलं आहे. आणि खूप वेळा मी अशी ट्राय केली वेगवेगळ्या पद्धतीने, जी की आपल्याला यूट्यूबवर दाखवतात अशी, पण कोणतीच चव अशी लागली नाही की जी आपण ठेल्यावर खातो. जेव्हा मी माझी माझी पहिली मी जेव्हा पहिल्यांदा आयुष्यात जेव्हा बनवली होती पावभाजी, तेव्हा मी अशी बनवली होती, तर सेम आत्ता ती भाजी अशी लागली मला. तर मग मी आता ठरवले की भाजी बनवायची तर ऑथेंटिक पद्धतीनेच बनवायची. प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक पदार्थाला एक त्याची त्याची पद्धत असते बनवायची. आपण त्याच्यामध्ये काहीतरी नवीन करायला जातो आणि मग त्या पदार्थांची चव निघून जाते. चव म्हणजे बऱ्यापैकी खूपच वेगळी चव आलेली होती. तर तुम्ही आता बघू शकता भाजीला कलर पण किती छान आला आहे. मी काही मसाले नाही वापरलेत, काहीच नाही. खूप साध्या सिंपल पद्धतीने मी भाजी बनवलेली आहे आणि इतकी सुंदर झाली होती भाजी ही चवीला. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा अशा पद्धतीने. म्हणजे जी बेसिक याची पद्धत आहे ना, कांदा चिरूनच टाकायचा, टोमॅटो थोडासा मी तो क्रंच दाताखाली छान लागतो म्हणून मी थोडासा चिरून टाकलेला होता, ते काही वेगळं केलेलं नाही. आणि टोमॅटोची जी प्युरी केली आहे मी ती याच्यासाठी की थोडासा एक आंबटपणा त्याच्याने छान येतो म्हणून मी केलेली आहे. तर मी इथे कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे आणि बघू शकता भाजीला कलर पण खूप छान आलेला आहे. ऑथेंटिक तर म्हणता येणार नाही, कारण पावभाजी पारंपरिक नाही आहे, ती नंतर नंतर हे स्ट्रीट फूड आल्यानंतर आलेली रेसिपी आहे. सो व्हिडिओ आवडलाच तर like, share, subscribe. So thank.